नमस्कार, मी अंजली, AnjaliRama Recipesमध्ये आपलं खूप खूप स्वागत. उन्हाळ्यात बरेचदा आपण आवर्जून नारळ पाणी पितो आणि कधीकधी आपल्याला यात असलेली मलई किंवा मुलांनाही यात असलेली मलई खायचा थोडासा कंटाळा येतो. मग याच मलईपासून कुठलीही पावडर न वापरता, इसेन्स, प्रिझर्वेटिव्ह असं काहीही न वापरता अगदी नॅचरल चवीचा आज आपण इथे आईस्क्रीम बनवूयात. चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण मलाई असलेलं नारळ पाणी घेतलं. मलाई आणि नारळ पाणी हे वेगळं वेगळं करून घेतलं. मलाई मापून घेतली, एक कप आणि थोडीशी वरती मलाई आहे. ब्राऊन भाग ह्याचा काढून टाकला आणि अगदी पांढरा स्वच्छ भाग आपण इथे ही पेस्ट तयार करण्यासाठी वापरणार आहोत. मलाई एका कपापेक्षा थोडीशी जास्ती होती, त्यामुळे थोडीशी आपण मलाई इथे काढून ठेवली. पाणीही मोजून घेतलं, जेवढी मलाई होती तेवढंच पाणी घेतलं. या मलाईमधली थोडीशी मलाई आपण काढूनही ठेवली. ती का काढली ते आपण व्हिडिओच्या पुढच्या भागात बघूयात. थोडं थोडं करून या मलाईमध्ये पाणी घालून घेतलं आणि पल्सवरती फिरवून याची रवाळ छान पेस्ट काढून घेतली. ही एका बाउलमध्ये काढून ठेवली आहे. ही पेस्ट काढून झाल्यानंतर इथे आपण अख्खा एक नारळ फोडून घेतला आणि त्याचे बारीक बारीक तुकडे करून घेतले. त्या नारळाचं आपल्याला दूध काढून घ्यायचं आहे. इथे हा नारळ दोन बाऊल आहे. इथे दूधही आपण दोन बाऊल वापरणार आहोत. आपल्याला इथे घट्ट नारळाचं दूध वापरायचं आहे आणि हे दूध आपण एकदम न घालता लागेल तसं घालूयात आणि हे नारळाचं दूध इथं आपण काढून घेऊयात. हे दूध आपण जे वापरले फुल क्रीम, हे म्हशीचं तापवून घेतलेलं, साय काढून घेतलेलं दूध आहे. दुधावरची साय काढून घेतली आणि खाली राहिलेलं जे दूध असतं ते आपण इथे नारळाचं दूध काढण्यासाठी वापरतोय. नारळाचं दूध काढण्यासाठी पाण्याचा वापर करायचा नाही. आईस्क्रीम किंवा कुल्फी बनवताना नेहमी दुधाचा वापर करूनच नारळाचं दूध काढून घ्यायचं आणि घट्टसर नारळाचं दूध आपल्याला इथे हे आईस्क्रीम तयार करण्यासाठी वापरायचं आहे, नाहीतर यामध्ये आईस क्रिस्टल होण्याची जास्त शक्यता असते, आईस्क्रीम कडकही होतं. त्यामुळेच दूध तुम्ही कुठलंही वापरा, गाईचं वापरा किंवा म्हशीचं वापरा. दूध फुल क्रीम असावं, तापवलेलं साय काढून घेतलेलं असावं, नारळ छान ओला असावा आणि दुधाचा थोडा थोडा वापर करून नारळाचं दूध इथे आपण काढून घेतले. ज्या पद्धतीने आपण व्हिडिओमध्ये नारळाचं दूध काढताना बघतोय याच पद्धतीने थोडं थोडं करून नारळाचं इथे आपण दूध दोनदा काढून घेतले. हे दूध आपण मोठ्या बाउलमध्ये काढून घेतले, याला छोट्या बाउलमध्ये शिफ्ट करूयात आणि दूध किती भरतंय हे बघूयात. इथे आपण नारळाचं दूध काढताना कुठेही पाण्याचा वापर केला नाही आणि हे दूध काढून झाल्यानंतर हा जो चव आहे या चवीपासून आपण एक तर तो भाजीमध्ये वापरू शकतो किंवा यापासून वड्याही खूप छान तयार होतात. इथे आपलं नारळाचं दोन कप दूध भरले. हे दूध आपण मोजून घेतलं. याच बाउलमध्ये आपण जी नारळाची मलाई पल्सवरती फिरवून घेतली होती तीही मापून घेतली. ती मलाई आपली बरोबर एक कप भरली आहे. ही मलाई आपण यामध्ये घालून घेतली. यानंतर आपण दुधावर असलेली घट्ट साय एकत्र केली आणि ही साय मिक्सरला फिरवून घेतली. ही साय ही एक कपभर घातली. यामध्ये आपण एक कप भरून मिल्क पावडर घातली. इथे आपण मिल्क पावडर दोनदा करून वापरणार आहोत. इथे सुरुवातीला एक कप मिल्क पावडर घातली, छान ग्राइंड करून घेतलं. यानंतर आणखी एक कप मिल्क पावडर घातली आणि या सगळ्या मिश्रणाला एकसारखं करून घेतलं. आता हे मिश्रण गोडूस आहे की नाही हे आपण एकदा टेस्ट करून बघूयात आणि जर थोडीशी साखरेची गरज भासत असेल तर यामध्ये आपण दोन ते तीन चमचे कल्पी खडीसाखर मिक्सरला ग्राइंड करून घेतली आहे. ही कल्पी खडीसाखर यामध्ये घालूयात. आईस्क्रीमच्या मिश्रणाला एकसारखं करून घेऊयात. हे आईस्क्रीमचं मिश्रण एकसारखं झाल्यानंतर जी आपण मघाशी मलाई बाजूला काढून ठेवली होती त्या मलाईचे बारीक तुकडे करून घेऊ आणि हे तुकडेही आपण या मिश्रणामध्ये घालूयात. इथे आपण शहाळ्याचं आईस्क्रीम करतोय. शहाळं हे उन्हाळ्यामध्ये शरीराला थंडावा देतं. शहाळ्याचं पाणी मुलं आवडीने पितात, पण मलाई खायला थोडासा कंटाळा करतात. शहाळ्याचं पाणी जितकं महत्त्वाचं तितकीच त्याची मलईही आपल्या शरीरासाठी फायदेशीर आहे. इथे आपले मलाईचे बारीक तुकडे करून झालेत. याला आपण मापून घेऊयात. हे साधारणपणे अर्धा कप भरले. दोन ते तीन चमचे मलाईचे बारीक केलेले तुकडे बाजूला ठेवूयात आणि बाकीचे बारीक करून घेतलेले मलाईचे तुकडे आपण या मिश्रणात घालून विस्क एक ते दोन वेळेला फिरवून घेऊयात. अगदी हलक्या हाताने विस्क फिरवल्यानंतर हे मिश्रण आपण एअर कंटेनर डब्यामध्ये घालून ठेवूयात आणि यावरती बाजूला ठेवलेले मलाईचे तुकडे हेही घालून घेऊयात आणि हे दोन्ही डबे आपण फ्रीझरमध्ये सात ते आठ तासासाठी सेट करायला ठेवूयात. आईस्क्रीम काढल्यानंतर परत एकदा ह्याला विस्कने फिरवायची गरज भासत नाही. अगदी मऊसूत आईस्क्रीम इथे आपलं शहाळ्याचं तयार होतं. परत शहाळ्याचं पाणी जेवढं महत्त्वाचं तेवढंच शहाळ्याची मलईही महत्त्वाची. शहाळ्याच्या मलाईपासून आपल्याला भरपूर प्रमाणात कॅलरीज भेटतात. व्हिटॅमिन ईने भरपूर, त्याचबरोबर व्हिटॅमिन सी, के, बी आणि एही यामध्ये भरपूर प्रमाणात असते. मिनरल्स, फायबर आणि पोटॅशियम हेही आपल्याला शहाळ्याच्या मलाईपासून भेटते. त्यामुळे त्वचेचे विकार, केसांचे विकार, डोळ्यांचे विकार होत नाही. अगदीच कुठलंही प्रिझर्वेटिव्ह किंवा इसेन्स न वापरता हे नॅचरल चवीचं आईस्क्रीम आपण इथे आज तयार केले. हे आईस्क्रीम तुम्ही नक्की तयार करून बघा. आवडलं की नाही हे कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला परत भेटूयात अशाच जुन्या नव्या रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार.